पोलीस मित्र परिवार समन्वय समितीच्या वतीने कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट. महाराष्ट्र राज्यात पोलीस मित्र परिवार समन्वय समिती सतत पोलीस कर्मचाऱ्यांचा व सामान्य नागरिकांचा न्याय व हक्कांसाठी कार्यरत एकमेव समितीचे नाव लौकिक आहे. पोलीस कर्मचारी आपले प्रत्यक्ष कर्तव्य बजावत असताना आपले सण उत्सव, कौटुंबिक उत्साहात सहभागी होता येत नाही. दिवाळी हा आनंदी उत्सव कुटुंबियांसोबत साजरा करता येत नाही. समितीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संगपाल उमरे, तळेगाव सर्कल सचिन सावकार, Dhamangaon रेल्वे कार्याध्यक्ष धीरज भैसारे, तळेगाव कार्यकारी सदस्य प्रवीण माहुरे, जावेद, निलेश गाडेकर, आदित्य शंभरकर यांच्या प्रमुख उपस्थित तळेगाव पोलीस स्टेशन व महामार्ग पोलीस चौकी देवगाव येथील कार्यरत पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीनिमित्त भेटवस्तू व सन्मानपत्र व पदक देऊन गौरविण्यात आले. प्रसंगी तळेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार माननीय किरणजी आटे, महामार्ग पोलीस उपनिरीक्षक माननीय जमनादासजी सोनटक्के, आमच्या 10 ते 15 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये आमच्यासाठी असे काम कोणीही करीत नाहीत असे पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मनोगतातून व्यक्त केले व सोबतच समितीच्या कार्याचेही आपल्या मनोगतातून खूपच कौतुक केले.